नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. तिरोडा तालुक्यातील करटी बुजुर्ग येथील साक्षगंध समारंभानिमित्त वराडी येथे तवेरा वाहनाने गोंदिया तालुक्यातील जुनेवाणी येथे येत असताना तांडेगावच्या चौकात ही घटना घडली. 26 डिसेंबर रोजी मौजा दांडेगाव येथे गोंदिया तिरोडा महामार्गावर तिरोडा करटीवरून गोंदियाकडे मजिदपूर येथे उईके कुटुंबियांच्या घरी साक्षगंधाच्या कार्यक्रमानिमित्त वरात घेऊन जात असता दांडेगाव येथे भरधाव वेगाने येत असलेल्या तवेरा वाहन MH 40 A 4243च्या ड्रायव्हर अतुल नानाजी पटले, वय वर्ष 23, राहणार अर्जुनी परसवाडा यांनी वेगात असलेल्या वाहनाचा एकदम ब्रेक लावल्यामुळे सदर वाहने 2-3 पलट्या घेत राज्य महामार्गावरील दांडेगाव येथे डाव्या बाजूला लागून असलेल्या रोहिणी प्रसाद बिरणवार, राहणार दांडेगाव यांच्या घराच्या अंगणात विद्युत पोललगत असलेल्या विटांच्या ढिगाऱ्यावर जाऊन आदळल्याने मोठा अपघात झाला. वाहनात चालकासह 12 लोक असल्याचं सूत्रांनी सांगितलं. अपघातस्थळावर 2 महिलांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये छाया अशोक इनवाते राहणार करटी, अनुराधा हरिश्चंद्र कावळे राहणार करटी तसेच एक 15 महिन्याच्या चिमुकल्याचा सामान्य रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. एका मृताचं नाव कळू शकले नाही. या अपघातात गीता प्रीतिचंद इनवाते वय वर्ष 55 करटी तालुका तिरोडा, पद्मा राजकुमार इनवाते वय वर्ष 50 भुराटोला तिरोडा, बिरजला गुडन ठाकरे वय वर्ष 35 राहणार आरंभ घोटी जिल्हा बालाघाट, अहिल्याबाई नामदेव कोडवाते वय वर्ष 62 राहणार करटी तिरोडा तसेच वाहन चालक अतुल नानाजी पटले वय वर्ष 23 अर्जुनी परसवाडा यांच्यावर KTS जिल्हा सामान्य रुग्णालय गोंदिया येथे उपचार सुरू आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली गंगाझरी पोलीस पथकाकडून सुरू आहे. प्रतिनिधी भरत घासले, DNA Marathi, Gondia.